त्र्यंबकेश्वर येथे श्री संत निवृत्तीनाथ महाराज पोशवारी यात्रेनिमित्त समाधीस्थळ येथे राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते आज पहाटे महापूजा करण्यात आली यावेळी पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते अहमदनगर जिल्ह्यातील दाता येथील वारकरी दामत्य मोहन धानेकर यांचा सन्मान करण्यात आला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पोशवारी यात्रेत शुभेच्छा येणाऱ्या वारकऱ्यांना सोयी सुविधा देण्यासाठी संत निवृत्तीनाथ समाधी संस्थांना कायमस्वरूपी निधी उपलब्ध करून देण्याचे जाहीर केले त्याच दृष्टीने विधिवत महापूजेनंतर पालकमंत्री दादा भुसे यांनी पोष वारी निमित्त होणाऱ्या यात्रा तसेच यात्रेस आलेल्या वारकरी व भाविकांना देण्यात येणाऱ्या सोयी सुविधांची पाहणी केली यावेळी त्यांच्या समेत समाधान मोर्गे तुकाराम भोळे संसदचे अध्यक्ष निलेन काडवे रंजन देशमुख विश्वस्त आदी उपस्थित होते यावेळी पालकमंत्र्यांनी राज्यावरील दुष्काळांचे सावट दूर होऊ दे अशी प्रार्थना नाताच्या संख्या वाढल्याने भाविकांच्या सोयीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठक घेतली या संस्थानाच्या विकासापासून वारकऱ्यांच्या प्रश्नाबाबत पहिल्यांदाच मुख्यमंत्र्यांनी आढावा बैठक घेतली यात्रसोत्सव चांगले नियोजन केल्याबद्दल पालकमंत्री विश्वासांचे त्यांनी अभिनंदन केले येणाऱ्या काळात त्र्यंबकेश्वर ते बैठक घेण्यात येईल कुंभमेळा आराखड्यात समावेश करून अजून विकासमक कामे करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे या प्रस्ताव काळा येणाऱ्या वारकरी भाविक नागरिकांनी या कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये याकरता आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध करून करण्याच्याही सूचना यावेळी संबंधित यंत्रणांना दिल्या त्यानंतर ते दिल्लीतील संतांचे पालकमंत्री दादा भुसे यांनी भेट घेऊन दिल्लीत सुरू असलेल्या वचनात मनोभावे रममान झाले मोक्ष श्रेणीसाठी बंटी आढावा ब्रह्मकिशोर